मी ना इयत्ता तिसरीला असल्यापासून केस वाढवायला सुरुवात केली. आता मला खूप आठवायचा प्रयत्न केला आणि मला प्रश्न पण पडला की एवढ्या लहानपणी मी कुणाला इन्फ्लुएन्स होऊन केस वाढवायला सुरुवात केली. त्याचा ना नंतर मला खूप पश्चाताप आला, कारण ज्यावेळेस मला केस कापायचे होते ना किंवा असं वाटत होतं ना की कापावे, त्यावेळेस काय मला केस कट करायला परमिशनच नाही मिळाली. त्याच्यामुळे ना मला खूप वाईट वाटायचं, यार का मी केस कापाय केस वाढवायला सुरुवात केली. कारण केस वाढवायची सुरुवातसुद्धा ना ही मीच हट्ट करून केली होती, घरातल्यांनी काही मला फोर्स केला नव्हता. पण ते तेव्हा असं होतं की एकदा केस वाढवले की नाही आता वाढवायचे, आता केस कापायचे नाहीत, हे नावं ठेवतील ते नावं ठेवतील, असं काहीतरी होतं. म्हणजे आमच्याकडे तरी असं होतं. आता ते सगळं तर झालं. तिसरी चौथीपासून आठवतंय, कारण माहिती आहे तिसरी चौथीला आमचं स्कूल ना सकाळी असायचं आणि पाचवीपासून स्कूल दुपारी होता. इवन आत्ताही आमच्या त्या स्कूलचं शेड्यूल तेच आहे, टायमिंग तेच आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट चांगली आठवते, कारण सकाळी सकाळी किंवा सकाळी सकाळी जो काही वेण्या घालायचा स्ट्रगल असायचा ना तो खूप मोठा असायचा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण माझी चु सख्खी चुलत बहीण जवळच राहायला होती. आईला वेळ नसायचा, खूप काम असायचं, त्यामुळे ना कधीकधी रात्रीचंच एवढ्या घट्ट वेण्या घातल्या जायच्या की त्या सकाळी फक्त वरून केस थोडेसे विंचरले की आम्ही तसेच त्या वेण्या घेऊन घ स्कूलला जायचो, असं होतं. आणि एवढ्या घट्ट वेण्या तेव्हा बांधल्या जायच्या. म्हणजे माझी ती बहीण आहे ना, तिने ती माझ्या अशा वेण्या घालून द्यायची. आता हे सगळं का सांगितलं, आता मी मेहंदी भिजवायला घेतली ना, आता मी जवळजवळ ना वर्षभराने मेहंदी लावत असेल. जेव्हा पण मी मेहंदी लावायला घेते ना किंवा केसांसाठी स्पेशल काही करायला घेते ना, त्यावेळेस मला या सगळ्या गोष्टी आठवतात की काय काय फेस करत आले आणि काय काय झालेले. तीच काय मी सांगते, आपल्या लाईफमधली कुठली गोष्ट आपण करायला घेतली ना आणि तिच्याशी रिलेटेड गोष्टी आपल्याला नक्कीच आठवत असतील. आता सकाळी सकाळी ना आज संडे होता, मुलांना स्कूलला सुट्टी होती आणि मिस्टर पण घरी नव्हते, ते गावी गेले होते. म्हटलं चला आज दिवसभर मला कुठेच बाहेर जायचं नाही आहे, काहीच एक्स्ट्रा घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. आणि सांगू का आता ना तसं म्हटलं तर ना हे मेहंदी वगैरे लावून बसणं, चार चार तास केस ते असेच घेऊन बसणं, या सगळ्या गोष्टींचा तसं कंटाळाच येतो. मी जेव्हा दहावीला गेले ना त्याच्यानंतर मी केसांना मेहंदी लावायला सुरुवात केली. माझ्या केसांची उरलेली स्टोरी ना पुन्हा कुठल्या तरी नवीन व्लॉगमध्ये शेअर करेल. त्याच्या आधी ना सकाळी मुलांना मी चहा ब्रेड करून दिलं होतं आणि आता म्हटलं ओट्स, मी बघा खूप दिवसांपूर्वी शेअर केलं होतं की मी ओट्स आणलेत आणि ते संपवायची जबाबदारी माझ्या एकटीची आहे आणि हे खरंच तसंच घडते. मी मध्ये होट ओट्सचा उपमा ट्राय केला, जो हर्षला आवडला नाही, द्वितीला आवडला नाही, तो मी एकटीने संपवला. आता मी हे ओट्स गरम पाण्यामध्ये उकळवत ठेवते, त्याच्यामध्ये थोडंसं दूध पण घातलं आणि आता थोडंसं मध घालते. आता हे ओट्स खरंच एक मला एकटीला संपवायचेत, त्यातल्या त्यात मी एखाद्या वेळेस ना ओट्सचा चिला एकदा ट्राय करणार आहे, बघूया तो तरी कुणाला आवडतोय का नाही, कारण ते ओट्स संपवायचे, ते घ्यायला गेले ना खरंच खूप महाग पडतात, त्याच्यामुळे ते खराब तो करायचे नाही आहेत मला. बघूया आता कसं काय होतंय, जे जे काय घडत जाईल ते ते तुमच्याबरोबर शेअर करेल. मस्त आम्ही तिघांनी नाश्ता वगैरे करून घेतला, घरातली बाकीची सगळी कामं आवरून घेतली. आता माझं ठरलं होतं की सगळी कामं घरातली झाली ना, म्हणजे दुपारचं जेवण वगैरे हे सगळं झालं ना की नंतर मी निवांत केसांना मेहंदी लावून बसेल.
जेव्हा अहो घरी नसतात ना त्यावेळेस ना म्हणजे हर्षचं अजून एवढं काही नसतं, तो असं पर्टिक्युलर काही सांगत नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे, फक्त काय आवडत नाही किंवा काय नाही खायचं हे सांगतो, पण काय बनव हे तो काही सजेस्ट नाही करत. पण द्विती या बाबतीत आहे, म्हणजे ती थोडी चटोरी पण आहे, फूडी पण आहे, खूप खाते असं नाही, पण तिला वेगवेगळे फूड आयटम्स ट्राय करायला आवडत असतात. आणि जेव्हा पप्पा नसतात ना तेव्हा पण तिला असं नॉर्मल भाजी चपाती सोडून ना वेगळं काहीतरी खायचं असतं. आता ही मी ना खिचडी भा खिचडी भात बनवते, ऑफकोर्स हा काही खूप वेगळा असा काही नाही आहे, पण खूप सगळ्या भाज्या टाकून बनवण्यापेक्षा ना मुलांना आणि मला पण हा खिचडी भात खूप आवडतो. तर मग म्हटलं चला आता ना तुरीची डाळ मी इथे यूज करत नाही आहे, कारण जेव्हापासून मी वेरिकोवेन्ससाठी डॉक्टरांकडे गेले होते ना त्यावेळेस मला त्यांनी जस्ट सांगितलं की तुरीची डाळ नाही खायची. मी खूप काही कारणं नाही विचारले की का नाही खायची काय वगैरे. म्हटलं ठीक आहे चला, बरेच जण तसंही आधी ऐकलं होतं बऱ्यापैकी की तुरीची डाळ एवढी हेल्दी नसते किंवा नाही खायची वगैरे असं तसं. म्हटलं ठीक आहे. मग तेव्हापासून ना मी मुगाची आणि मसूरच्या डाळीवर शिफ्ट झाले, कारण ते सजेस्ट केलं होतं मुगाची डाळ खाऊ शकता, मसूरची डाळ खाऊ शकता. मग मी आता ते आधी स्टार्टिंगला एक दोन वेळा वेगळं वाटलं, पण आता खूप सवय झाली आहे, म्हणजे असं काहीच वाटत नाही की आपण वेगळी कोणती तरी तुरीची डाळ खात नाही आहे वगैरे. तर मसूरची डाळ घेतली, थोडीशी मुगाची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये तांदूळ घातले, ते सगळं मस्त धुवून घेते आता मी. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे हे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी किती चांगलं असतं. मी एक दोन पाणी आधी खाली, एक पाणी तर आधी खाली ओतून दिलं, नंतर ना दुसऱ्या तिसऱ्या पाण्यामध्ये म्हटलं चला बाहेरच्या झाडांना हॉलमधले तर थोडं थोडं पाणी ऑलरेडी सकाळी घातलं होतं, इथे थोडंसं मनी प्लांट आहे आणि हा पुदिना आहे, या दोघांना त्यातलं थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता मस्त खिचडी बनवून घेते. खूप साधी सिंपल रेसिप रेसिपी आहे, तरी तुमच्याबरोबर शेअर करते. या रेसि या भातामध्ये ना मी लसूण जरा जास्त प्रमाणात वापरते. लसूण जास्त प्रमाणात वापरलं ना त्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही जर एवढा व्हिडिओ बघितला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ अजून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. फोडणी वगैरे देतानाचा व्हिडिओ थोडासा माझ्याकडून शूट करायचा राहिला. जिरी मोहरीची फोडणी दिली, लसूण घातला आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या, कारण हा भात मी तिखट वगैरे काही करत नाही. हिरव्या मिरच्या घातल्या, बऱ्यापैकी हिंग घातला आणि त्याच्यानंतर ना जे काही डाळ तांदूळ धुतले होते ना ते सगळे त्याच्यामध्ये घालून घेते. पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घालते, कारण आम म्हणजे असं थोडंसं पातळ झालेली खिचडी ना ती आम्हाला आवडते. ॲक्च्युली ही खिचडी हा खिचडी भात आम्ही रात्रीच केला होता, रात्री तो क्वांटिटीमध्ये कमी झाला होता आणि मुलांची अशी इच्छा होती की त्यांना अजून खायचा होता, म्हणून मग म्हटलं चला आज दुपारी तोच प्लॅन केला. आणि हे सजेस्ट मला मुलांनीच केलं की परत खिचडी भात बनव, असं नाही की मला स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि म्हणून मग मी हे बनवलं. मी सांगितलं नसतं तर तुम्हाला कळायलाही नसतं की आम्ही रात्रीच हा खिचडी भात खाल्ला आहे, पण मुलांना तो परत आता दुपारी खायचा होता म्हणून म्हटलं चला तोच बनवून घेऊया. आता खिचडी भात बनतोय तर त्याच्याबरोबर पापड तर झालेच पाहिजे. पापड भाजले असते पण मुलांचं काय होतं ते तळलेले पा सॉरी भाजलेले पापड खात नाहीत, त्यांना तळलेले पापड खायला आवडतात.
मग म्हटलं चला, त्यात एकाला तांदळाचे आवडतात, एकाला उडदाचे आवडतात. मग आता म्हटलं उडदाचे आणि तांदळाचे दोन्ही पापड थोडे थोडे तळून घेऊया. आणि जेव्हा पण ना मी पापड तळायला घेते ना, थोडे एक्स्ट्राच तळून घेते, कारण मिस्टरांना पण पापड वगैरे खायला खूप आवडतात आणि रोज जेवणाबरोबर त्यांना पापड लागतो. पण म्हणजे आम्ही दोघंजणं जर खात असू रोज तर मग भाजलेले पापड आम्हाला दोघांना चालतात, पण मुलं खात नाहीत. मग म्हटलं चला मुलांसाठी थोडे एक्स्ट्रा तळून घेते, त्यामुळे मग हे एक्स्ट्रा पापड वगैरे इथे मी तळून घेते. आणि हे पापड वगैरे ना हे सगळं मी काहीच बनवत नाही स्वतःहून, हे सगळं मला आई बनवून देते, ते पण मशीन वगैरे मशीन वगैरेचं नाही, स्वतः ती घरी हे सगळं बनवते. पापड वगैरे छान तळून झाले, काही तांदळाचे पापड तळले तळले काही उडदाचे पापड तळले. आणि जेव्हा पण पापड तळते ना त्यावेळेस मी ना पापडची चटणी हमखास बनवते. खूप इझी आणि सोपी पटकन बनवून होते. भाजलेल्या पापडची पण बनते, आपण मस्त हाताने कुस्करून वगैरे घ्यायचे, पण हर्षला ना तळलेल्या पापडची चटणी आवडते. मग पापड वगैरे थोडे हाताने कुस्करून घ्यायचे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालायचे. आपल्या घरात लाल तिखट असेल तर ते, किंवा जो काही आपल्या घरातला गरम मसाला वगैरे असेल तो त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा. मिठाची गरज नसते, मग मीठ वगैरे काही मी घालत नाही. आणि छान असे पापड वगैरे तळून घेतले आणि त्याच्यानंतर आमचं ताट असं रेडी झालं. चला तर आता जेवण वगैरे आम्ही करून घेतो. जेवण वगैरे झाल्यानंतर हर्षचं ऑलरेडी ठरलेलं होतं की त्याला दीदीला घेऊन खाली खेळायला जायचं आहे, कारण खूप मुलं खेळायला येत येत नव्हती खाली आणि मोठा ग्रुप नव्हता. आणि तेच झालं, दीदीला खाली खेळायला जायचं नव्हतं. त्याच्यावरून मग दोघांची भांडणं सुरू होती. ती भांडणं सोडवता सोडवता बराच वेळ गेला.
तुम्ही मग एवढा वेळ करत काय होते?
नाही. एवढा वेळ मॅच खेळत होतो.
खे- खेळलास ना?
अरे माझ्यावर चिडतो आहे याला. अरे पण यावेळेस ते कॉईन चुकी होती.
अरे पण खेळलास बोललास ना मॅच.
अजून खेळायचं एवढं सगळं त्याच्यामध्ये.
हर्षबरोबरचा ना बोलण्याचा थोडा स्ट्रगल संपवला. ते सगळं संपवून किचनमध्ये आले. किचन मस्त असं आवरून घेतलं, कारण को केसांना मेहंदी लावल्यानंतर ना मला ऑलरेडी आता जेवल्यानंतर झोप यायला लागली होती. म्हटलं नंतर आपल्याकडून काही काम होणार नाही आहे, हे सगळं आवरून घेऊया. मेहंदी लावल्यानंतर पण मी काम करू शकले असते, पण मला कंटाळा जास्त आला असता मेहंदी लावल्यानंतर काम करायला. आधी ना मी लग्नाच्या आधी वगैरे ना मेहंदी रात्रीचं लावायची आणि रात्र रात्रभर केसांना मेहंदी घेऊन झोपायची.
आता मला दोन.
तीन तासही खूप मोजून मोजून काढावे लागतात. दोन तीन तासामध्येच मी कंटाळते. मला असं वाटतं नको यार, आता धुते मी हे केस वगैरे सगळं. मी आधी केसांसाठी खूप मेहनत असं नाही म्हणायची, पण बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्यावेळेस खरंच माझे केस खूप छान होते. आता बऱ्यापैकी खराब झालेत. मेहंदीमध्ये मी जास्त काही ॲड नाही केलं. तसं मी दरवेळेस अंडं टाकते, पण आता मार्गशीर्ष सुरू आहे, म्हटलं चला यावर्षी आपल्याला नॉनव्हेज नाही खायचं मार्गशीर्षमध्ये, म्हणून मग अंडं वगैरे काय टाकलं नाही. पण मग विटॅमिन ईची कॅप्सूल मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि त्याच्यानंतर ना केसांना मेहंदी लावायला आले. खूप मोठा टास्क असतो हा स्वतःने स्वतःच्या केसांना मेहंदी लावणं. कोणी लावून देणारं असेल ना त्यावेळेस काही वाटत नाही, पण स्वतःनेच मेहंदी लावणं म्हणजे ना एकतर आजूबाजूला खूप मेहंदी उडते, खूप पसारा होतो आणि मला असं वाटतं की प्रॉपरली मेहंदी लागली जात नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि याच मेहंदीच्या टास्कबरोबर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Stay tune, bye.